हिंगणघाट-समुद्रपूर मतदारसंघामधनं अ, आमच्या अ, सोबत आहेत अ, चौधरी साहेब, सतिश चौधरी साहेब. अ, महाराष्ट्र निर निर- नवनिर्माण सेनेकडनं ते उभे आहेत आणि यावेळेस विदर्भामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने मोठी ताकद अ, लावली आहे विधानसभेसाठी. आम्ही त्याच्याशी अ, चर्चा करूया, त्यांना विचारूया की नेमके इथले प्रश्न काय आहेत आणि त्यांची उमेदवारी किती महत्त्वाची आहेत. अ, बरं भाऊ, अ, या भागामध्ये तुमची उमेदवारी किती महत्त्वाची आहे?
एक प्रस्थापित राजकीय पक्षाच्या अनुषंगाने एक सक्षम पर्याय म्हणून मनसेनं हा पर्याय दिलेला आहे. कारण आज सत्ताधारी किंवा विरोधक हे उद्या कोणत्या पक्षासोबत युती करतील याचा काही भरोसा राहत नाही. ज्याला तुम्ही मत देताय तो तुमच्या विचारधाराशी प्रामाणिक राहीलच याची काही शाश्वती नाही. त्याच्यामुळे एक सक्षम पर्याय म्हणून राजसाहेब ठाकरेच्या नेतृत्वात आज मोठ्या प्रमाणावर उमेदवार पूर्ण महाराष्ट्रातून, प्रामुख्याने मुंबई, पुणे, ठाणे, नाशिकमधून तर येईलच, पण विदर्भातून सुद्धा उमेदवार निवडून येईल याची आम्हाला शाश्वती आहे.
बरं, अ, हिंगणघाटमध्ये अ, मागील दहा वर्षापासून एका पक्षाचे आमदार, अ, विद्यमान आमदार जे आहेत ते अ, त्यांची सत्ता राहिली आहे केंद्रामध्ये, राज्यामध्ये. अ, हिंगणघाटमध्ये जसं विकासात्मक किंवा रोजगार निर्मितीसाठी असे मोठे प्रोजेक्ट काय आले नाहीत, कारण त्यांची सत्ता आहे आणि त्यांचा त्यांची देवेंद्र फडणवीस साहेब असो किंवा मग बाकी अ, अमित शहा साहेब असो, मोदी साहेब असो, त्यांच्याशी एकदम जवळीक आहे. तर परंतु तरीही हिंगणघाटमध्ये खूप काही डेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट्स आले नाहीत. अ, तुम्ही या प्रश्नाकडे कसं बघता?
म्हणजे रोड, नाल्या याच्या म्हणजे कॉन्क्रिटिंगच्या कामाच्या व्यतिरिक्त सुद्धा विकासाचे जी संकल्पना आहे ती वेगळी आहे. कारण बेरोजगारी, शिक्षण आणि आरोग्य हा एक महत्त्वाचा प्रश्न हिंगणघाट मतदारसंघात आहे. आणि प्रॉपर हिंगणघाट शहरामध्ये मेडिकल कॉलेजच्या संदर्भामध्ये जे आंदोलन उभं होतं त्या आंदोलनामध्ये मेडिकल कॉलेज हा एक महत्त्वाचा मुद्दा होता आणि तो हिंगणघाटच्या बाहेर गेल्यामुळे स्थानिक जो हिंगणघाटकर आहे हा प्रामुख्याने नाराज आहे. हे म्हणजे यात काही दुमत नाही.
बरं, हिंगणघाटवरती अ, जे मेडिकल कॉलेज आहे ते दुसरीकडे शिफ्ट झाल्यामुळे त्यांचं मध्यंतरी आर्वी साईडनी न्यायचं होतं, नंतर मग अ, देवळी साईडने ने न्यायचं श शिफ्ट करायचं प्लॅनिंग होतं आणि आता हिंगणघाटवरून लांब शिफ्ट करण्यात आलं, जामला शिफ्ट करण्यात आलं. अ, हिंगणघाटमध्ये जर मेडिकल कॉलेज झालं असतं तर एक मोठ्या प्रमाणात रोजगार आणि डेव्हलपमेंट झालं असतं. तुम्हाला असं वाटतंय का की अ, वैयक्तिक इंटरेस्ट त्यांचे या यामागे आहे, त्याच्यामुळे ते अ, हिंगणघाटवरून जामला शिफ्ट करण्यात आलं?
हा, म्हणजे मुद्दा हाच आहे की हिंगणघाटकरांची नाराजी असूनसुद्धा ते त्या जागेवर आहे ज्या जागेवर पर्यावरणाच्या संदर्भातले प्रश्न निर्माण होऊ शकतात. जी जागा दिली आहे त्यात वृक्ष वृक्षारोपण किंवा मोठे मोठे वृक्ष मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे अशा ठिकाणी देण्याच्या ऐवजी हिंगणघाटच्या नजीक किंवा हिंगणघाटच्या दवाखान्याच्या मागे जर जागा उपलब्ध जी होती, कारण काही काही मेडिकल कॉलेजला तेवढी जागा उपलब्ध नाही, तरीसुद्धा तिथे मेडिकल कॉलेज म्हणून मान्यता आहे. त्यामुळे हिंगणघाटकरांच्या जिवळ जिव्हाळ्याचा प्रश्न होता आणि एकूण हिंगणघाटकरांची जी आर्थिक व्यवस्था त्यामुळे क मजबूत झाली असती. वेगवेगळे उद्योगधंदे, छोटे मोठे उद्योगधंदे उभे राहिले असते आणि हिंगणघाटकरांना जे रोजगार, जे आता जे बेरोजगारी आहे त्यातली काही अंशी तरी बेरोजगारी म्हणजे कमी झाली असती आणि हिंगणघाटकरांना एक महत्त्वाचा इतरही गोष्टीमध्ये जसं मेसचे आहे किंवा इतर जे व्यवसाय आहे ते वाढीस लागले असते.
बरं, इथे दोन मिल होते, डागा मिल आणि मोहता मिल. ते एक दोन्ही मिल जे आहेत ते ब जीर्णावस्थेत आणि मंदावस्थेत आहेत. ते जेव्हा सुरू होते त्या त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार निर्मिती इथे झाली होती या भागामध्ये. ते पूर्ववत सुरू करावे यासाठी तुम्ही काही प्रयत्न करणार आहात का?
नाही, कामगार नगरी म्हणून हिंगणघाटचा नावलौकिक अगोदरपासून होता आणि गेल्या दहा वर्षापासून भारतीय जनता पार्टीची केंद्रात आणि राज्यात सत्ता होती, दोन अडीच वर्षाचा अपवाद वगळता. त्याच्यामुळे पहिल्यांदा प्रामुख्यानं आम माननीय आमदार साहेबाचं काम होतं की त्यांनी या प्रश्नाकडे जातीने लक्ष द्यावं. राहिला मुद्दा आमचा की महाराष्ट्र नि नवनिर्माण सेनेतर्फे तर सत्ताधारी पक्ष यात प्रामुख्याने भूमिका बजावू शकतो. आम्ही नव्यानं आम्ही जनतेपुढे जात आहोत मत मागायला आणि जनतेचा जर आशीर्वाद लाभला तर नक्कीच हिंगणघाटच्या स्थानिक प्रश्नाबाबत आमचं मत जे ठाम मत आहे, कारण राजसाहेब ठाकरे यांचं जे मत आहे ते स्पष्ट आणि निर्भीड आहे, ते त्या भीत नाही त्या गोष्टीला. त्यामुळे इथं जर संधी जरी मिळाली किंवा मनसेचे जर आमदार निवडून आले तर हा मार्ग आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून का होईना पण हा प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम करू.
बरं, या भागामध्ये जे आहेत असं म्हटलं जातं की मोठा निधी आहे राज्य शासनाचा आणि केंद्राचा आला होता अमृत योजनेच्या अंतर्गत. साधारणतः दोनशे कोटी असा एक आकडा आहे की असा दोनशे कोटीचा निधी साधारणतः आला होता, पण त्या पद्धतीची कामं इथे दिसत नाहीत. तुम्हाला असं वाटतंय का की परस्पर जे त्यांचे कंत्राटदार आहेत किंवा जे हितचिंतक आहेत त्यांना ते कामं देऊन कामं त्या पद्धतीचे झाले नाहीत ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे होते आणि याच्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झाला?
जनतेच म्हणजे मा आपल्या हिंगणघाटमध्ये जे गटार योजनेचं किंवा अमृत योजनेचं काम आहे, आता ते त्या कामाचा दर्जा जो आहे तो दर्जा हिंगणघाटच्या जनसामान्यांना चांगल्या रीतीने माहीत आहे, तर आमदार साहेबांनासुद्धा माहीत आहे. त्याच्यामुळे जनतांनी याच्यावर निर्णय घेईल. दो जो ज्या दर्जा प पद्धतीने आहे कामं झालीत, काँक्रिटीकरणाची कामं झालीत, त्यात काही विषयच नाही, ते नाकारता येणार नाही. पण त्याचा दर्जा काय आहे, कारण आपण जर पाहिलं की हिंगणघाटच्या लगतचा जो महामार्ग आहे, वेळाचा महामार्ग, त्याच्यातसुद्धा मोठ्या प्रमाणावर जीव गेलेले आहे. म्हणजे दर्जा जर सिमेंटीकरण आहे पण त्याचा जो दर्जा आहे, मग ती भूमिका राज्य शासनाची असो की केंद्र सरकारची असो, शासन म्हणून रोडचा दर्जा हा आणि काही बऱ्याच ग्रामीण भागामध्ये जे पुलाची अवस्था आहे ती अतिशय म्हणजे भयानक अशी अवस्था आहे, त्यामुळे ती अवस्था अजून बदलली नाही.
बरं, तुम्हाला जर या भागातल्या मतदारांनी संधी दिली तर नेमके या भागातले समुद्रपूर हिंगणघाटात हिंगणघाट परिसरातले कुठले प्रश्न जे आहेत तुम्ही मार्ग मार्गी लावणार आहात आणि इथले जे विषय आहेत ते हाताळण्यासाठी तुम्ही काय नियोजन करणार आहात?
वा मनसेचं विकासाचा जो ब्लू ब्लू प्रिंट आहे, महाराष्ट्राच्या विकासाची ब्लू प्रिंट अगोदर ठरलेली आहे आणि एकमेव असा पक्ष आहे की महाराष्ट्राच्या विकासाच्या संदर्भातला जो आराखडा सादर जो केला आहे तो एकमेव पक्ष आहे मनसे. त्याच्यामुळे महाराष्ट्राचा विकास कशा पद्धतीने करायची आहे ही ब्लू प्रिंट आपल्या वेबवरसुद्धा, आपल्या नेटवरसुद्धा उपलब्ध आहे की मनसेचा जाहीरनामा काय आहे. त्या अगोदरच राजसाहेबांनी ते विकास आराखडा सादर केला आहे.